हे वासनांध पुरुषांनो, तुम्हाला जर इतकीच गरज पडत असेल तर आमच्याकडे या, परंतु कुठल्या स्त्रीवर बलात्कार करू नका, अशा आशयाचे वेगवेगळे फलक हातात घेऊन बंगालमधील वेश्या रस्त्यावर उतरल्या आणि देशातच नव्हे तर जगामध्ये नाचक्की करणारा हा वेशाचा मोर्चा लक्षवेधी ठरला. जागतिक पटलावर याची दखल घेतली गेली आणि महासत्ता म्हणून विरोध असताना आमची नको तेवढी नाचक्की झाली. देशातील आणि राज्यातील महिला मुली सुरक्षित नाहीत हेच यातून अधोरेखित होतं. कोलकाता येथील डॉक्टर तरुणीवरील बलात्कार हत्याप्रकरणी बंगालमधील वेश्यांनी घेतलेली भूमिका ही ऐतिहासिकच मानावी लागेल, किंबहुना सामान्यांचे डोळे उघडणारी आहे. कथित सभ्य सामान्य माणसं या स्त्रियांपासून अंतर राखतात, मात्र जेव्हाही कुठला महत्त्वाचा सामाजिक प्रश्न उद्भवतो तेव्हा या स्त्रिया त्यामध्ये उडी घेतात. हा आजवरचा अनुभव आहे. पीडितेला न्याय मिळावा म्हणून बंगालमधील वेश्यांनी मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी त्यांच्या हातात काही बंगाली भाषेतील घोषणा फलक होते, त्यावर वेगवेगळे मजकूर लिहिले होते. पुरुषांनो, जेव्हा तुम्हाला वाचण्याची गरज पडेल तेव्हा आमच्याकडं आणि आम्ही तुमची वाचना समून देऊ, परंतु कुठल्याही महिलेवर बलात्कार करू नका, अशी विनंती त्या फलकाद्वारे केली जात होती आणि एक प्रकारे समाज मनाला ती हादरा देत होती. याच अनुषंगाने या माता भगिनींनी त्यांच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून एक महत्त्वाचा निर्णय घेतला, ज्यांची वंगभूमीमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. याची माहिती घेण्याआधी दुर्गापूजेचा इतिहास जाणून घेणं अनिवार्य ठरतं. सोनागाची हा कोलकात्यातीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठा रेड लाईट एरिया आहे. या परिसराला इतिहास आहे. याचा एक पैलू धार्मिक आहे, जो थेट दुर्गा मातेशी संबंधित आहे. कोलकात्यात दुर्गापूजा उत्सवात सुरू होण्याच्या विशिष्ट तिथी आहेत. त्या त्या दिवशी तेथे विधी पार पाडले जातात. कुंभारवाड्यात दुर्गा मूर्ती बनवण्यास प्रारंभ करण्याचा दिवस दरसाली जाहीर होतो. त्याच दिवशी मूर्तीच्या निर्मितीस प्रारंभ होतो. मूर्तीसाठी 10 ठिकाणाहून माती आणली जाते. तिचं पुण्यमाटी आणि निषिद्ध माती असे दोन भाग पडतात. पुण्यमाटीमध्ये शेण असलेली माती, गोमूत्र असलेली माती, गंगेच्या काठची माती, कुंभाराच्या अंगणातली माती, देवलयातली माती, पर्वतातली माती इत्यादींचा समावेश होतो. तर निषिद्ध मातीमध्ये वेशांच्या अंगणातल्या मातीचा समावेश होतो. या मातीला निषिद्ध म्हटलं गेलं असलं तरी जोवर ही माती आणली जात नाही तोवर मूर्तीच्या निर्मितीस प्रारंभ होत नाही. शस्त्रसज्ज 10 भुज असलेली दुर्गेची मूर्ती वेशेच्या अंगणातल्या मातीशिवाय बनत नाही, हे आहे सत्य आणि तो तिथला रिवाजच आहे. यामागे वेगवेगळ्या आख्यायिका आहेत. यासाठी सरकार अनुदान देतं, मात्र यावर्षी प्रथमच मोर्चा काढून त्यांनी आपला आवाज बुलंद करत हे अनुदान नाकारलं. या स्त्रिया सोशल मीडियावर नाहीत, यांना समाज तिरस्कार पाहतो.
समाज यांची हेटाळणी करतो. सामाजिक उतरंडीत या सर्वात खाली आहेत. याचं अफाट शोषण होतं, तरी देखील त्या सामाजिक लढ्यामध्ये हिरिरीनं उतरतात. त्या बदल्यात समाजाकडून त्यांची एकच अपेक्षा असते, ती म्हणजे किमान माणूस म्हणून तरी त्यांच्याकडं पाहिलं जावं. ही अपेक्षा त्या कधी समोर येऊन मांडत नाहीत. जिवंत कलेवर असणाऱ्या शोषित स्त्रिया आपला आवाज बुलंद करतात. त्या उलट आपण काय करतो हा प्रश्न हरेकानं स्वतःला विचारला पाहिजे. सोनागाचीमधील माता भगिनींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्यातला दुर्गेला अभिवादन.